नमस्ते. आपल्याला लक्ष्मी मांडणी करायच्या आधी म्हणजे हे सर्व मांडणी तुम्ही काय करा, जसं संध्याकाळचा मुहूर्त आहे, मुहूर्त मी तुम्हाला दिलेलंच आहे, तर त्या मुहूर्ताच्या आधी तुम्हाला हे सर्व मांडणी करून घ्यायची आहे, कारण ही मांडणी करायला खूप वेळ लागतो. आणि विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही ही मांडणी करणार ना, आधी पाटाची मांडणी करा तुम्ही आणि नंतर मग तुम्हाला रांगोळी पाडायची असेल तर नंतर शेवटी तुम्ही रांगोळी पाडा. कारण जर का तुम्ही मांडणी करतानाच तुम्ही रांगोळी पाडली आणि पूजा जेव्हा तुम्ही करणार तेव्हा ते रांगोळी खराब होते. तर हे म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही सर्व संपूर्ण मांडणी झाली, इथे तुमची पूजा झाली, म्हणजे पूजा तुम्हाला पूर्ण पूजा नाही करायची, मांडणी करून घ्यायची, पूजा नंतर करायची. त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं, तुमच्या घराच्या बाहेर जी तुळशी वृंदावन असते, तुम्हाला सर्वात आधी तुळशी वृंदावनाची पूजा करायची आहे. आणि तुळशी वृंदावनाची पूजा करताना तुम्हाला काय मंत्र म्हणायचा आहे तो सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेल. तो मंत्र म्हणून तुम्हाला तुळशीचे पूजन करायचे आहे आणि तिथेच तुम्हाला तुमच्या घरातल्या उंबरठ्याचंही पूजन करायचं आहे. तुळशीजवळ झाडू ठेवा, आधी झाडू तिथे ठेवायचा, तुम्हाला झाडूची तिथे हळदी कुंकाने पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि उंबरठ्यापासून तुम्हाला लक्ष्मीचे पावलं म्हणजे बघा थोडंसं कुंकू भिजवून घ्यायचं आणि कुंकू भिजवल्यानंतर त्या कुंकूच्या पाण्यामध्ये हे हात आपण असे असे करून जर का डुबवले आणि असे काढले ना तर लक्ष्मी माताचे पायाचे ठसे उमटत असतात. तर तुम्हाला तिथून तर तुमचा देवारा कुठपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्हाला ते पायाचे जे ठसे आहे ते उमटत उमटत ही जी पूजा तुम्ही मांडलेली आहे तिथपर्यंत तुम्हाला ते पावलं आणायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही ते पावलं उमटवणार म्हणजे पावलं उमटवले की त्याच्यावर ते हळद कुंकू आणि फुलं टाकायचे, म्हणजे त्या पावलांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि तशी पूजा करत करत इथे देव्हाऱ्यापर्यंत आणायचं आहे. त्यानंतर तो जो झाडू तिथे ज्या झाडूचं आपण पूजन केलं तो झाडू इथे ठेवायचा आणि इथे झाडू ठेवल्यानंतर तुम्हाला पूजाला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आधी पूजा मांडणी करण्यानंतर तुम्हाला आधी तुळशी पूजन करायचं आहे. तुळशी पूजन झाल्यानंतर तर ते तुम्ही लक्षात ठेवा आणि तशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. ज्या काही तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहे त्या सेवा अगदी मनाने करा आणि तुम्हाला मंत्र सुद्धा मी तुळशीचा त्याच्यामध्ये सांगेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. बघा आता ही जी आपण पूजा मांडलेली आहे आणि मी जे तुम्हाला उपाय सांगितलेले होते ते उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहे, कारण लक्ष्मीच्या पायाजवळ जे विलायची आणि लवंग सांगितली होती मी ठेवायची ते पण तुम्हाला ठेवायची आहे. कुबेर पोतलीमध्ये गोमती चक्र वगैरे जे काही असतात तेही तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर झाडूला कलावा सुद्धा तुम्हाला बांधायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण पूजा करायची आहे. हे सर्व जे नैवेद्य आपण इथे मांडलेला आहे, तुमच्या घरातले जे लोक असले, तुमच्या परिवारातले जे लोक असले, फक्त त्यांनीच ते खायचं आहे, बाहेरच्या कोणालाही देऊ नका. कारण इथे जे तुम्ही पूजा मांडणी करणार, तुम्ही मंत्रस्तोत्र म्हणणार, तर त्या मंत्राची शक्ती ह्या सर्व याच्यावरती पडत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्या घरामधले जे व्यक्ती असतात त्यांनीच ग्रहण करायचे आहे, इतर कोणाला द्यायचे नाही.
इथे हे जे मी दाखवत आहे याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामधलं जे सोनं किंवा पैसे जे काही धन असेल ज्याची तुम्ही पूजा करता ते इथे ठेवायचं आहे. त्याला तुम्हाला अभिषेक करायचं मी सांगूनच दिलं आहे. तर मी हे याच्याकरता ठेवलं आहे की तुम्हीही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही ह्या सर्व वस्तू ठेवता आणि मोबाईलमध्ये फोटो काढता आणि फोटोचा तुम्ही म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवता, असं करू नका. कारण ही जी आहे ही आपल्या घरातली लक्ष्मी आहे. आपल्या घरातली लक्ष्मी ही आपल्याच डोळ्यासमोर राहिली पाहिजे. एखाद्या वेळेस कोणाची नजर जर का खराब असली तर त्यांची नजरसुद्धा आपल्याला लागू शकते. तर तुमच्या घरामध्ये जे तुम्ही धनतेरस म्हणजे लक्ष्मीपूजनाला ज्या काही वस्तू पूजणार म्हणजे धन पूजणार तर त्याला तुम्ही फुलांनी झाकून मगच तुम्ही फोटो घ्या. जेव्हा तुम्ही पूजा करणार तेव्हा तुम्हाला हे असं ओपन ठेवायचं आहे, तेव्हा फक्त फूल थोडेसे टाका. पण जेव्हा तुम्ही फोटो वगैरे काढणार तेव्हा तुम्हाला चुकूनही तुमच्या घरामधले जे काही धन आहे किंवा पैसे आहे त्याची पूजा केली आहे आणि ते तुमच्या स्टेटसमध्ये पूर्णपणे दिसत आहे, तर ही चूक तुम्ही करू नका. कारण हे सर्वात खराब दोष असतो. एखाद्या व्यक्तीची नजर कशी आहे आपल्यालाही माहिती नाही, एखाद्या व्यक्तीची नजर चांगली नसते. तर तुमच्या घरामधलं जे काही धन असेल ते तुम्ही अशा रीतेच पूजा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचे दरवाजे, खिडक्या ह्या रात्री 12 वाजतापर्यंत खुल्या ठेवायच्या आहे. तुमच्या घरामध्ये जे तुम्ही दिवे लावणार त्या दिव्यांमध्ये इतकं तेल टाका की रात्रीच्या 12 वाजतापर्यंत ते दिवे तेवत राहिले पाहिजे. त्यानंतर तुम्हाला रात्री तुमच्या घरामधील अलक्ष्मी निवारण करण्यासाठी जो सर्वात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे ह्या की तुमच्या घरातल्या सर्वात शेवटचा रूम म्हणजे शेवटचा रूम जो असेल तिथून तर तुमच्या घरातला जो मेन दरवाजा आहे तिथपर्यंत तुम्हाला केळसुनीने झाडत यायचं आहे. तर ते कसं करायचं, शेवटच्या रूममध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक वेळा केळसुनी टेकवली की तशीची तशी सरळ रेषमध्ये बाहेर आणून तुमच्या घराचा जो मेन दरवाजा आहे त्यावरती 3 वेळा तुम्हाला तो झाडू आपटायचा आहे आणि त्या झाडूची एक फड तोडून बाहेर टाकायची आहे. आणि ही कृती करत असताना लक्ष्मी निसारण असे म्हणावे आणि तुम्हाला मनोमन ह्या विचार करायचा आहे की तुमच्या घरामधले मतभेद, कटकट किंवा तुमच्या घरामधली जी अलक्ष्मी आहे तिचं निवारण होत आहे आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माताचा वास होत आहे असं तुम्हाला करायचं आहे. आवर्जून तुम्ही हे रात्री 12 वाजता करा, कारण खूप महत्त्वाचा ह्या उपाय आहे. असं केल्याने तुमच्या घरामधली जी दरिद्रता असते, तुमच्या घरामधली जे कटकट असते, तुमच्या घरामधली जे अलक्ष्मी असते ते बाहेर जात असते. आणि त्यानंतर तुम्हाला तो झाडू तिथेच ठेवून द्यायचा आहे. एक हे तोडून टाकायचा बाहेर आणि झाडू घरात ठेवून द्यायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला काही या महत्त्वाचे उपाय किंवा सेवा आहे ज्या करायच्या आहे त्या तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. बाकी झालेली सेवा स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.